गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग पाहायला मिळत आहे. कोकणातील बहुतांश भागामध्ये पुरुष वर्गाकडून गणेश मूर्ती घडविली जाते, परंतु वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी गावातील महिला गणेश मूर्ती बनवितात.
हरिचरणगिरी गावातील हेमंत मठकर हे मागील 4 पिढ्यांपासून गणेश मूर्ती बनवित आहेत. या शाळेमध्ये गावठी माती, शाडू माती, लगद्यापासून तसेच गाईच्या शेणापासून गणेश मूर्ती बनविल्या जातात. दरम्यानच्या काळात हेमंत मठकर हे कर्नाटक राज्यातील गोकाक येथे गेले होते. त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी महिला गणेश मूर्ती बनविताना दिसल्या. मठकर यांनी आपल्या गावातील महिलांना गणेश मूर्ती बनविण्याचं प्रशिक्षण दिलं आणि आता या महिला गणेश मूर्ती बनविणे, शेडिंग, रंगकाम करीत असून मठकर हे त्यांना त्यांच्या कामाचे मानधनही देतात. अशा रीतीने कोकणात आता महिला गणेश शाळांमध्ये आपली कला दाखवित आहेत.
गोकाकला गेलो होतो. गोकाकला माती खरेदी होती, लाल माती खरेदी. तिथे बघितलं ते त्या कंपनीमध्ये सर्व महिला काम करत होते. त्यांच्यात जे मेन महिला होत्या त्यांच्याशी माझा संवाद झाला. मी त्यांना विचारलं, तुम्ही कसं काय प्रश्न? बोलतो, आम्ही काम देतो ते अंगावर देतो. 10 माणसांना एक ग्रुप करून काम देतो, दुसऱ्या 10 माणसांना एक. माझ्या घरी आल्यावर ते डोक्यात आलं की आपल्याकडील जे पुरुष लोक जे लहान मुलं किंवा पोरगे लोक काम करायचे त्याच्यापेक्षा महिला खूप चांगल्या आहेत आणि व्यवस्थित काम करतात. म्हणून मी बचत गटांना भेटलो. ग्रामीण भागातील बचत गटांना भेटलो तर काही मुलं म्हणजे काही बायका उत्सुकता आली, नाही आम्हाला गणपती काय शिकायचं आहे, आम्हाला तुम्ही शिकवशाल का? त्या पद्धतीने मी त्यांना 3 महिने पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं. माझ्या पैशात त्यांना ट्रेनिंग दिलं, त्यांना पूर्ण शिकवलं, पेंटिंग कसं करायचं, बेळकाम कसं करायचं, साचा स्वतः कसा भरायचा, टोटली मी आणि माझ्या मुलांनी दोघांनी मिळून त्यांना चांगलं ट्रेनिंग दिलं. इतरांना कोणाला आम्ही आज प्रवेश द्यायचो नाही, कारण त्यावेळी एवढी चर्चा सत्र करायची की बायका माणसं करणार काय आणि गणपती काय करू शकत नाही, आम्हाला जमणार ते बायका काय करू शकणार. ते बायकांनी आज 3 वर्षात त्यांच्यानी करून दाखवलं. आज सर्व बायकांच्या हातातल्या मूर्त्या बाहेरगावी प्रसिद्ध होत्या.
सर, ह्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
आता त्या चौथा वर्ष आहे. पूर्ण आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं काही करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपतीवर जोडण्या वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कप्पे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खावणे काढायचे.